श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या नियमित साधना आणि श्रद्धेने मिळणाऱ्या अनुभवांवर बोलूया. अनेकदा आपण आध्यात्मिक मार्गावर चालताना लगेच चमत्कारांची किंवा मोठ्या अनुभवांची अपेक्षा करतो. पण स्वामी महाराज आपल्याला शिकवतात की खरी प्रगती आणि अनुभव हे नियमित साधना आणि दृढ श्रद्धेतूनच मिळतात. स्वामी महाराज सांगतात, नियमित नामस्मरण आणि सेवा करत राहा, अनुभव आपोआप येतील. याचा अर्थ असा की आपण घाई न करता संयमाने आणि सातत्याने आपली आध्यात्मिक साधना केली पाहिजे. रोज थोडेच का असेना, पण नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करणे, पोथी वाचणे किंवा त्यांची सेवा करणे महत्त्वाचे आहे. या नियमिततेमुळे आपल्या मनात शांतता येते, विचारात स्पष्टता येते आणि स्वामींशी आपले नाते अधिक घट्ट होते. जेव्हा आपली श्रद्धा खरी आणि दृढ असते, तेव्हा स्वामी महाराज आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची आणि कृपेची जाणीव करून देतात. कधी ते स्वप्नात येतात, कधी एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात, तर कधी आपल्या मनाला अचानक शांतीचा अनुभव येतो. हे सर्व स्वामींच्या कृपेचेच फलित आहे, जे नियमित साधना करणाऱ्या भक्तांना मिळते. तुम्ही तुमच्या नियमित साधनेमुळे स्वामींच्या कृपेचा किंवा अस्तित्वाचा अनुभव कधी घेतला आहे? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.